नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चोरीची मोटरसायकल विकायला आलेला चोरटा लागला पोलिसांच्या गळाला. त्याच्याकडून नांदेड, लातूर, पुणे येथून चोरी केलेल्या 10 मोटरसायकली पोलिसांनी केल्या जप्त. चोरलेली दुचाकी मिळेल त्या दरात विकायची आणि आलेले दिवस पुढे ढकलायचा असे करीत त्याने केवळ लातूरातीलच नव्हे तर नांदेड, पुणे इथूनही दुचाकी चोरी केल्या होत्या. चोरलेली दुचाकी विकण्यासाठी हा चोरटा भामरी चौकात आला आणि पोलिसाच्या हाती लागला. दुचाकी चोर असलेल्या या 24 वर्षीय भामट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी खाक्या दाखविताच त्याने वेगवेगळ्या ठिकाणाहून 10 दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. अटक केलेल्या या आरोपीचे नाव लखन वागंबर छपरावळे, वय वर्ष 24, राहणार हिप्पळगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर असे आहे. याविषयी पोलिसाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला घडलेल्या मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्याकरिता पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना व मार्गदर्शन करण्यात आले होते. विशेषतः मोटरसायकली चोरीच्या घटनांचा छडा लावण्याचे निर्देश वरिष्ठांनी दिले होते. त्यानुसार पथकाचीही नेमणूक करण्यात आली होती. पथकातील अधिकारी माहितीचे संकलन करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील एक गुन्हेगार त्याने चोरलेली मोटरसायकल विकण्यासाठी लातूर येथील भामरी चौक परिसरात फिरत आहे. सदर पथक तात्काळ भामरी चौक परिसरात पोहोचून रोडवर मोटरसायकलसह थांबलेल्या इस्माला विश्वासात घेऊन विचारपूस करण्यास सुरुवात केली. लखन वागंबर छपरावळे, वय वर्ष 24, राहणार हिप्पळगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर असे या आरोपीचे नाव आहे. चोरलेली मोटरसायकल विक्रीच्या तयारीत असताना पोलिसांनी लखनला पकडले आहे. त्याच्या ताब्यात असलेल्या वाहनासंदर्भात विचारपूस केली असता सांगितले की सदरची मोटरसायकल 2 वर्षापूर्वी लातूर शहरातील एका ठिकाणावरून चोरी केल्याचे सांगितले. तसेच त्याच्याकडे आणखीन तपास केला असता त्याने लातूरसहित नांदेड, पुणे जिल्ह्यातूनही मोटरसायकली चोरी करून MIDC परिसरात लपवून ठेवल्याचे सांगितले. त्यावरून नमूद आरोपीकडून लातूर, नांदेड, पुणे जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण 10 मोटरसायकलची ज्याची किंमत 3,50,000 रुपये असा एकूण सदरचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे एक, नांदेड जिल्ह्यातील दोन दुचाकी चोरीचे गुन्हे तसेच पुणे जिल्ह्यातील चार मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे एकूण 7 चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पुढील कार्यवाहीसाठी आरोपी लखन यास शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार योगेश गायकवाड, सूर्यकांत कलमे, विनोद चलवाड, राजेश कंचे, तुळशीराम बरुडे, गोविंद भोसले, संतोष खांडेकर, राजेश कंचे, चालक पोलीस अंमलदार प्रदीप चोपणे, चंद्रकांत केंद्रे यांनी पार पाडली आहे.